अध्यक्ष महाराज, प्रश्न
संबंधित खातं आहे, कृषी खातं आहे.
प्रश्न विचारला, नॅचरल
विचारलाय, त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांना उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही. नाही, नाही, जयंत पाटील साहेब. नाही, थांबा, बोला बोला.
नाही, अध्यक्ष महाराज, दोन महत्वाचे विषय आहेत जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉ वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला, शेतीच्या नुकसानाचा जरी असला, तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्याशी चालत आली आहे की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसननी द्यायचं. त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं. आणि उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा NDVIच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला. ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो. 2016 पासून NDVIच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी SDRFची आणि NDRFच्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारं असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत NDVIचे निकष लावले. आता NDVIचे निकष म्हणजे नेमके नेमके NDIचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू.
मंत्री महोदय, कशातही सांगा, फक्त NDVI चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महाराज, NDVI ची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही, नको ना. अध्यक्ष महाराज, NDVIच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले?
अध्यक्ष महाराज, आपल्या एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विखे पाटील साहेब, Normalise deformation vegetation level index.
ठीक आहे.
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो.
ठीक आहे, आता मला वाटतं
तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का NDVIचं पडलंय का? NDVIच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या NDIचा मराठीमधला विषय
नाही नाही, बसून घ्या. मंत्री महोदय. सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. NDIच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता 5 महिने का फरक पडला या बाबतीत आपल्याला सन्माननीय विरोधी पक्ष आपण ऐकून घ्या, आपलं सुद्धा
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला. उत्तर होऊ दे, झालं. तुमची हरकत मी देतो, एवढं झाल्यावर देतो.
समाधान होईल.
ठीक आहे मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मुंडे साहेब बसा आता, बोला.
अध्यक्ष
हे तर तुम्ही मला मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचं हनन करताय. अध्यक्ष, हेतू आरोप म्हटला तरी चालेल, आरोप म्हटला तरी चालेल.
विरोधी पक्ष नेते तिघांना प्रश्न विचारायची संधी दिल्यानंतर उत्तर घ्यायचं नाहीये का आपल्याला?
ही पद्धत नाही. आम्हालाही, आम्ही पण इतके 24, 25 वर्ष, 26 वर्ष झाले सभागृहात काम करतोय, असं होत नाही अध्यक्ष. एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल, गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो. पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, बघा आपण मान्य करतो, कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे. पाय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ त्यांनी मागितला, ते उत्तर देत असतील, नाही दिले असतील तर ठीक आहे, पुढच्या सिनियर. पण विषय काय होता, आता भरकट चाललाय, याच्यात वेळ चाललाय, अत्यंत गंभीर विषय आहे. माझी हरकत एवढीच की पहिली होती, त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही, ते योग्य आहे का, याचं उत्तर आपण द्यावं. कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा दिल्याचं, मी तुम्हाला मालिका सांगतो या किती वर्ष नाही नाही दादा दादा असं होत नाही. हा प्रश्न एका प्रश्न
चला, आपण 14 मिनिटं एका प्रश्नावरती दिली आहेत, 14 मिनिटं झाली.
मंत्र्यांना 7 मिनिट दिला.
तुम्ही मंत्र्यांना 7 मिनिट घेतले मंत्री प्रश्न विचारू दिले काय?
अहो, पण उत्तर पाहिजे की नको आपल्याला?
एक मंत्री उभा होतो, दुसरा मंत्री उभा होतो.
आपण
हे कुठली पद्धत आहे?
विरोधी पक्ष नेते, आपण मुद्दा मांडला, त्याचं उत्तर घेऊया.
म्हणून तुम्हाला मी माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय, आज राज्यामध्ये हे सगळे अवकाळी असेल, गारपिटी असेल, बघा आपण जर पाहिलं तर हे 2000 म्हणजे 10/4/2023 पासून जवळपास 8, 4 12 3 15 16 17 वेळा अवकाळी पाऊस तारखा व्हायचा. दुष्काळ असेल, गारपीट असेल, वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल, या सगळ्यामध्ये यावेळेस 1 जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त 24 कोटी रुपये, ती 4/3/2024 ला फक्त 24 कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाली. त्यातील नाशिक आणि नागपूरचाच उल्लेख आहे. हा GR आहे तुमचा. त्याच्यानंतर तुमचा कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली. अध्यक्ष महोदय, मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाड्यावर पडून निघाला, चाऱ्याचा पत्ता नव्हता, होतं नव्हतं पीक गेलं. सोयाबीनला 2013चे दर होते ते यावेळेस मिळाले. 10 वर्षांनी सोयाबीनला 2013 मध्ये जो दर होता तो आता मिळाला 10 वर्षांनी. खतांचे दर वाढले, बियाणाचे दर वाढले, GST लावला, शेतकरी उद्ध्वस्त झाला. या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका, निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात, तुम्हाला पाहिजे काय उत्तर? तुम्ही लावला जीएसटी, तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावला शेतकऱ्यावर, दुधावर जीएसटी तुम्ही लावलात, खतावर जीएसटी तुम्ही लावलात.
ठीक आहे,
या सगळ्या शेतकऱ्यांच्या अजिबात नव्हता, अजिबात नव्हता.
बोला बोला.
आणि म्हणून अरे तुम्ही प्रश्न त्यांना थांबवा.
विरोधी पक्ष नेते इकडे
विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल, तुम्ही जरा समजावा त्यांना, ही काय पद्धत नाही. केव्हाचे होते त्यांना विचारा प्रश्न कधी लावला.
चला, 16 मिनिटं झाली आहेत.
अध्यक्ष महोदय, हे जे निकष सांगत आहेत या निकषाच्या पलीकडे जाऊन आपण मदत करणार आहात का? कारण 8,000 आत्ताची जी परिस्थिती आहे, 8,700 हेक्टर हे जे नुकसान झालंय आत्ताच्या याच्यामध्ये की 88,000 हेक्टरवर पिकाची धुळदाण झाली. वादळी पाऊस, गारपिटीची ही आतापर्यंतची स्थिती आहे. आणि विदर्भामध्ये तर हे संपूर्ण 76,000 हेक्टरचं नुकसान आहे. मी जिल्हे वाचून दाखवतो. अमरावतीमध्ये 54,000 हेक्टरचं नुकसान आहे, अकोल्यामध्ये 11,157, यवतमाळमध्ये 2,394, बुलढाण्यामध्ये 5,577, वाशीमध्ये 3,068 आणि खानदेशामध्ये 9,000 हेक्टर, मराठवाड्यामध्ये 2,716 हेक्टर, 87,747 हेक्टरचे प्रस्ताव या सगळ्या नुकसानीच्या आहेत, यांना आपण किती दिवसात नुकसान भरपाई मदत करणार आहात, तो कालावधी किती असेल आणि त्याचे प्रति हेक्टरी काय मदत असेल, एवढं आपण सांग. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी ते आपण पाहिलं जे 1 जानेवारी ते 24 मे पर्यंत एकूण सरकारकडे आलेला आकडा आहे तो आहे 2,70,000 हेक्टरचं नुकसान. याला साधारणतः 700 कोटीची आवश्यकता होती. तुम्ही मला एवढाच प्रश्न आहे की 1 जानेवारी पासून 24 मे पर्यंत झालेल्या नुकसानीच्या 2,70,000 हेक्टर शेतीसाठी 700 कोटीची मदतीची आवश्यकता आहे, ती पाहिजे होती. तुम्ही यांना किती मदत मिळाली, किती दिलात, हे जरा सांगितलं तर बरं होईल.